नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासंदर्भात व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्या संदर्भात म्हणजेच पीएम किसान व नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेसंदर्भात पुढील हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की येणारा पुढील हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर त्यासाठी शेतकऱ्यांना एक नवीन महत्त्वाचे कामं करायचे, ते कामं कोणते करायचे, ते कामं केल्याशिवाय पुढील हप्ते येणार नाहीत, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, बहुतांश बहुतांश आता लोकांच्या मनामध्ये एक अफवा पसरलेली आहे, ते की म्हणजे पीएम किसान योजनेचे आता पैसे बंद होणार आहेत, नमो शेतकरी योजनेचे पैसे बंद होणार आहेत. कारण की वेगवेगळ्या माध्यमाच्या माध्यमातून असं सांगितलं जाणार की आता हे पैसे बंद होणार. परंतु आता मी तुम्हाला एक शंभर टक्के माहिती सांगणार आहे की आता ही जी काही योजना आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू केलेली आहे आणि ही सर ही योजना बंद होऊ शकत नाही. त्यामुळे पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता आता ही लोकसभेच्या निवडणुकीचा जे काही निकाल आहे चार जूनला ते लागल्याच्या नंतर तो वितरित होणार आहे. त्याचबरोबर त्या पद्धतीचा आता नमो शेतकरी योजने योजनेसाठी सुद्धा तीच परिस्थिती आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आहे, त्यामुळे आचारसंहिता संपल्याबरोबर या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आहे आणि आचारसंहिता आचारसंहिता सुद्धा चार जूनला संपणार आहे. त्यामुळे पाच जून ते जवळपास तीस जून दरम्यान हे पुढील हप्ता म्हणजे पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देशातील अकरा कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकतात. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे सुद्धा चौथा तो सुद्धा चौथा हप्ता पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याबरोबर येणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाचे तीन कामं करायचे आहेत. ते तीन कामं केल्याशिवाय तुम्हाला ते हप्ते पुढील येणारे हप्ते येणार नाहीत. बहुतांश शेतकऱ्यांचे ते हप्ते बंद सुद्धा पडलेले आहेत. ते हप्ते काम तुम्हाला केल्याशिवाय की तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यासाठी महत्वाचं मित्रांनो, वेळोवेळी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगलं जातंय तुम्हाला की तुम्ही केवायसी करा, याचबरोबर आधार लिंक करा, याचबरोबर तुमचं जे काही लँड रेकॉर्ड जे आहे ती सुद्धा व्यवस्थित करा. ज्या पद्धतीने पीएम किसान योजनेच्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं बेनिफिशियरी स्टेटसवर दिसेल की तुमचं लँड रेकॉर्ड ओके आहे का नाही आहे. तिथे तुम्हाला येस जर असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. याचबरोबर तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच लँड रेकॉर्ड, याचबरोबर तुमचं ई केवायसी तुम्ही पीएम किसानची केवायसी केली का नाही केली ते सुद्धा दिसेल. तुम्ही जर केलेली असेल तर तुम्हाला काही आवश्यकता नाही, केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. <clears throat> याचबरोबर तुम्हाला जे काही तुमची पी एम किसानच्या ई के वाय सीच्या नंतर ते जे काय जे काय तुमचं आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते जर तुम्ही केलं नसेल तर लवकरात करून घ्या. या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तिन्ही जर गोष्टी यस असतील तर तुम्हाला कोणत्याही ठिकाणी जायची गरज नाही, परंतु तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर लवकरात लवकर ते तुम्हाला दुरुस्त करून यस करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तसं केलं तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र म्हणजे चार हजार रुपये येतील, नाहीतर येणार नाहीत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पी एम किसान व नमो शेतकरी योजनेच्या जे काही अटी शर्ती आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता जून महिन्यामध्ये शंभर टक्के येणार आहे, कारण की फेब्रुवारीमध्ये सोळावा हप्ता वितरित झालेला होता. फेब्रुवारी ते जून असे चार महिने कंप्लीट होत आहेत आणि प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये सरकार देत आहे. त्यामुळे जून महिन्यामध्ये शंभर टक्के पी एम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार आणि असे एकूण चार हजार रुपये जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.